मित्र, आज पोळ्याचा सण आहे. पोळ्याचा सण म्हणजे शेतकऱ्याचा सण आहे आणि आत्ताच पोळ्याचं विसर्जन झालेलं आहे, पोळा सुटलेला आहे आणि त्यानिमित्त पोळ्याच्या निमित्त ॲडव्होकेट सोनवाल वकील साहेब यांच्या रामदेव बाबा मंदिरासमोर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राजाभाऊ चव्हाण शुभेच्छेवर दोन शब्द बाईट देत आहेत.
पवित्र ईश्वर आमचे रामदेव बाबा यांच्या मंदिरापुढे उभं राहून आज आपल्या दिग्रस शहरामध्ये पोळ्याचा सण साजरा झालेला आहे आणि मी प्रत्यक्षामध्ये त्या ठिकाणी भेट देण्यासाठी गेलो. हा सण शेतकऱ्याचा आहे आणि शेतकरी जर आनंदित झाला, पूर्ण देश आनंदित झाला असं माझं म्हणणं.
क्या बात है, वा वा.
परिस्थिती अतिशय गंभीर आहे. शेतकऱ्याला प्रत्येक मदत मिळाली पाहिजे. जनावराला प्रत्येक गोष्टी, चारा हे ते सगळं उपलब्ध झालं पाहिजे आणि पवित्र सण आहे. या दिवशी मी माझ्यातर्फे, माझ्या कुटुंबियातर्फे, माझ्या पक्षातर्फे आणि या ठिकाणी बसलेले आमचे सोनवाल बंधू आहे सगळे, ते सगळे आमच्या याच्याचे सगळे नागरिक आहे, यांच्या वतीने मी एक संदेश देतो. जसं स्वच्छता अभियान हे महत्त्वाचं आहे, पाणी पुरवठा हे महत्त्वाचं आहे, तर आपल्या गावामध्ये शांतता राहावी, एकोपा राहावा, गावामध्ये गुण्यागोविंदाला सगळ्याला जगता आलं पाहिजे. सगळ्यांचं काहीतरी उद्दिष्ट असते जीवनामध्ये, ते उद्दिष्ट त्याला मिळालं पाहिजे. गावामधल्या प्रत्येक नागरिकाची प्रगती झाली पाहिजे. गोरगरिबांना ज्या वस्तू पाहिजे जीवनावश्यक, त्या शासनाचं उपलब्ध. आजचा पोळा असा आहे की आपल्या गावात मी त्या ठिकाणी गेलो असता 15 मिनिटाची मी भेट दिली, परंतु मला अतिशय आनंद झाला की त्या ठिकाणी अतिशय जास्त लोक त्या ठिकाणी दिसले, बैलजोड्या दिसल्या. माझा असा समज होता की बुवा गावामध्ये बैलजोड्याच नाही आहे, आजकाल लोक ट्रॅक्टर वगैरेने शेती करतात, परंतु प्रत्यक्षात तिथं गेल्यानंतर मी आनंदित झालो आणि दिग्रसला एक संदेश देतो मी की या वर्षी ज्या पद्धतीप्रमाणे पोळा साजरा करण्यात आला आणि या पोळ्याची विस्तृत माहिती गावामधल्या प्रत्येक नागरिकांना कामरेड गावंडे आणि आमचे करीमभाईचे पुत्र हे आमचं जे काम करतात हे काम अतिशय महत्त्वाचं असं काम आहे. आपल्या गावाचा पुढच्या वर्षीचा पोळा याच्याहीपेक्षा चांगला झाला पाहिजे. शेतकऱ्यांच्या शेतीसाठी पाणी उपलब्ध झालं पाहिजे. निसर्गानं त्याच्यावर मेहरबानी केली पाहिजे.
आणि गावामध्ये चांगल्या गोष्टी मिळून त्यांना सर्व अन्न पाणी त्यांचं जर चांगलं मिळालं तरच मी असं समजतो की सगळ्यांना आपल्याला न्याय मिळाला म्हणून. हे न्याय करत असताना न्यायदेवताला सुद्धा माझी अशी विनंती आहे, मी त्यांचा एक चाकर आहे की परमेश्वर तुमच्या चरणी आम्ही या ठिकाणी उभे आहोत आणि आपला आशीर्वाद बोलघंटी बाबाची अंधी डिग्रस आहे. या ठिकाणी जगत असताना सगळ्या गोष्टीची समृद्धी, त्यांना कोणत्या बिमाऱ्या येऊ नये, त्यांच्या बुद्ध्या चांगल्या चालल्या पाहिजे, त्यांनी आपल्या सगळ्या गोष्टीचा विचार करून कमाई हे ते सगळं आपलं शिक्षण बरोबर केलं पाहिजे आणि गावातील नागरिकांना सगळ्यांना न्याय मिळाला पाहिजे, असं मी या ठिकाणी माझ्यातर्फे दिग्रस नागरिकांचा दिग्रसच्या पोळ्याच्या शुभेच्छा देतो. आणि मला कामरेड गावंडे साहेब आणि आमचे मित्र मोहम्मद इक्बाल भाई यांनी जो या ठिकाणी मला बोलण्याची जी संधी दिली, माझा जो विचार त्यांनी या ठिकाणी घेतलेला आहे, हा विचार या गावामध्ये ते नेतील आणि हे नेत असताना माझ्याकडून आयुष्यामध्ये गावंडे साहेब, मोहम्मद भाई हे नेहमी माझ्याकरता प्रत्येक ठिकाणी येतात आणि माझं बोलणं लोकांना सांगतात, त्यांना दाखवतात, बाईट दाखवतात. तो मी त्यांचा या ठिकाणी मी त्यांचा अभिनंदन व्यक्त करतो. असंच प्रेम आमच्या सगळ्यावर राहावं अशी इच्छा व्यक्त करून आजचे मी दोन शब्द
धन्यवाद. राजाभाऊ चव्हाण सगळ्यांना शुभेच्छा, दोन शब्द बाईट दिली, धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi News, Digras, Yavatmal, Maharashtra, India.